अगं यमे, ए यमे, अगं काय ग, मी गडबडीत आहे ग, मला नको आता थांबवू, मला खूप कामं पडलेत, जावई येणार आहेत, लेकी आले आहेत, सगळी गडबड आहे माझ्या घरात, मला नाही वेळ तुझ्याशी बोलायला. अगं अगं असं काय, 1-2 मिनटं तर थांब. बर सांग बाई, काय काय? अगं आम्ही सगळ्या गावातल्या बायका पंढरीला चालले वारीला, तर तू पण चल असं म्हणत होते मी. अगं खरं सांगू का गंगे, काय माझी अवस्था आहे बाई, इतकी संसारात गुरफटून गेले ना, मला कशालाच वेळ नाही बघ आता. अगं सांगू का तुला? अगं जाऊ कशी सांगा मी पंढरीला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला, जाऊ कशी सांगा मी पंढरीला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला. पंढरी आहे 18 कोस. 18 कोस? बरंच ग माहिती आहे तुला. अगं पंढरी आहे 18 कोस, पावसाळ्यामंदी चालायचं कसं, पावसाळ्यामंदी चालायचं कसं, चिखल्या होतात पायाला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला, जाऊ कशी सांगा मी पंढरीला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला. लेकी आल्यात माहेराला, नागपंचमीचा सणही आला, लेकी आल्यात माहेराला, नागपंचमीचा सणही आला. अग जावई येतील न्यायाला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला, जाऊ कशी सांगा मी पंढरीला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला. गौरी गणपती नुकत्याच झाल्या, गौरी गणपती नुकत्याच झाल्या, गाठीचा पैका संपून गेला, संपून गेला, हो गौरी गणपती नुकत्याच झाल्या, गाठीचा पैका संपून गेला. कसं मागू आता मी लोकाला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला, जाऊ कशी सांगा मी पंढरीला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला. 9 दिवसांचा उपास झाला, गळा टांगी फार चाला. अगं बाई, 9 दिवस उपास केले होतेस तू? अगं 9 दिवसांचा उपास झाला, गळा टांगी भार चाला. त्राण नाही बाई चालायला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला, त्राण नाही बाई चालायला, हो जाऊ कशी सांगा मी पंढरीला.
आषाढी म्हणजे मोठीच वारी, आषाढी म्हणजे मोठीच वारी, चंद्रभागेला गर्दीच भारी. बारीला लागतय बसायला हो, जाऊ कशी सांगा मी पंढरीला, जाऊ कशी सांगा मी पंढरीला हो, जाऊ कशी सांगा मी पंढरीला. एका जनार्दनी शरण जाऊया, संसार त्याच्या पायी वाहूया. अगं म्हणजे काय? अगं तो जनार्दन, तो पांडुरंग, आपण त्याला शरण जाऊया आणि आपल्या संसाराच्या सगळ्या काळजा त्याच्या पायी वाहूया. म्हणजे कसं छान तो बघेल आपलं सगळं आणि आपण जाऊ. चला मग कसं वाटतंय आता? म्हणजे जावंस वाटेल पंढरीला ग, जावंस वाटेल पंढरीला, मी पण येते ग पंढरीला ग, मी पण येते पंढरीला. अगं सगळेच जाऊ पंढरीला, अगं सगळेच जाऊ पंढरीला. जाऊ कशी आहा, येते मी अशी ही पंढरीला हो, येते मी अशी पंढरीला. चला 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 पंढरीला हो, चला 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 पंढरीला, पंढरीला हो पंढरीला, चला चला जाऊ पंढरीला, चला चला जाऊ पंढरीला हो, चला चला जाऊ पंढरीला. पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी, विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय. चित्रा पुणतांबेकर.